गुड मॉर्निंग मित्रांनो, मी पहाटे 5 वाजता आलतो गहू भिजवायसाठी. हे बघा, खूप थंडी होती सकाळी, आत्ता छान वाटतंय. पाण्यात उभं राहिलं की गरम वाटायचं, बाहेर निघालं की गार लागायचं. बघा, असं प्रेशरने पाणी चालू आहे. इकडे पक्षी वगैरे आलेत. यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे गहू लावला आहे. चांगला आलाय गहू आता. इकडे बघा, सूर्य वगैरे मस्त छान वाटतंय वातावरण. तिथं पक्षी आले ते. बघा. उडून जाते. तर मित्रांनो बघा, असं पहाटे पहाटे यावं लागतंय शेतकऱ्याला. खूप मस्त वातावरण. आता ऊन पडल्यामुळं गार लागत नाही आहे, नाहीतर भरपूर गार लागायचं. आणि तिकडे लसूण लावलाय, मेथी, कोथिंबीर लावली थोडीशी. तर कसा वाटला ब्लॉग मित्रांनो? लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. Thank you.